नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
पीठ टाका.
आता आपण आहोत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आणि तुम्ही जर पाहत असाल तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर चुली या ठिकाणी पेटलेल्या आहेत आणि खुद्द राणीताई लंके या ठिकाणी स्वयंपाक करतायत.
पिठलं निबर केले प्रियंकाने, पिठलं निबर केले.
आपण राणीताईंशी चर्चा करणार आहोत. अ, राणीताई, अ, कधीपासून स्वयंपाक सुरू आहे हा?
हा स्वयंपाक सकाळी अं, दहा वाजल्यापासून सुरू आहे.
हे आंदोलन जे सुरू आहे, आज दुसरा दिवस आहे, काय सांगाल? तुम्ही देखील सहभागी झालेला आहात. आज महिलांनी चुली मांडल्यात, जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने आज चुलीत भाकरी थापताय तुम्ही सगळ्यांनी.
हो, आज आमचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि हा जोपर्यंत सरकार अं, निर्णय घेत नाही आणि दखल घेत नाही तोपर्यंत हे असंच आंदोलन चालू राहील.
आता अ, तुमचे शेतकऱ्यांची मुलं वगैरे काय जनावर दिसतात, ते येतील असं वाटतं तुम्हाला? सगळ्या गोष्टी ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी काय सांगाल? एक महिला म्हणून कशा अडीअडचणी आहेत सगळ्या?
एक अं, शेतकरी कुटुंबातील अं, मी एक महिला आहे, त्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांची जाण आहे आणि त्यामुळे आम्ही हे आंदोलन अं, करत आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हमी भाव, अं, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव भेटत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवणार आहे आणि या ठिकाणी ठाम मारून थांबणार आहे.
तुम्ही घरी देखील चुलीवर स्वयंपाक करता कधी?
हो.
नक्कीच राणीताई लंकेंनी सांगितलंय की आम्ही स्वयंपाक करतोय. जर त्या साईडला बघितलं तर कार्यकर्ते जेवण करत आहेत. या ठिकाणी जे पिठलं भाकरी बनवलेलं आहे त्याचा स्वाद घेत आहे.
बसा बसा, ते नाराज झाले तर टोपचं नाही
किती भारी. हे जे आता आंदोलन सुरू आहे तर काय सांगाल?
ए, तुमच्या अंगात आलं आपल्याला दुधाला भाव वाढले पाहिजे ना.
तुम्ही मोठ्या बहीण आहात खासदार साहेबांच्या. गेल्या कालपासून संसदेचा जो खासदार आहे तो इथे कलेक्टरच्या दारात बसलेला आहे. एक मोठी बहीण म्हणून आणि एक महिला म्हणून काय सांगाल?
हा, मग देव कोपरा नाही पाहिजे, खाली बसा. देवाचं म्हणणं आहे, खाली बसा सगळे, खाली बसा.
कालपासून आंदोलन चालू आहे. काल आम्ही शांततेत आंदोलन होतं, आजही आम्ही आंदोलन वाढवणार आहोत, कारण गोरगरीब जनतेला दुधाला आणि कांद्याला दुधाला आणि कांद्याला जोपर्यंत भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आणि कोणाला भुका लागली असेल तिथं भाकरी बेसन पुढे जा, बसा खाली बसा. अरे मी पण बसलोय, तुम्ही पण बसा ना, पण मागच्यांना दिसत नाही काही.
आज तर आम्ही भा- बेसन भाकरी बनवून खाऊ घालणार आणि असं चालू ठेवणार आहोत.
मीडियावाले सोडून सगळे बसा. मजा मजा.
आज कुटुंबातून कोण कोण सदस्य आलेत आंदोलनामध्ये?
आमच्या कुटुंबातून आमचे आई वडील, भाऊ, सगळं आमचा पूर्ण परिवार आलेला आहे.
सर्व शेतकऱ्याला विनंती, आयत्या जागेवर बसा. सर्व शेतकऱ्यांना विनंती, आयत्या जागेवरती बसून घ्या.